Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. Vishwa twenty four news reporter Hanumant Ghode. अक्कलकोट तालुक्यातील दुधनी येथे मिट्टी की खुशबू दुधनी व श्री श्री रविशंकरजी आर्ट ऑफ लिव्हिंग यांच्या संयुक्त विद्यमानाने सकाळी ठीक सहा ते आठपर्यंत श्री रूपाभवानी मंदिर बस स्टँडजवळ मोफत प्राणायाम व ध्यान शिबिर संपन्न झाला. या शिबिराचे अध्यक्षस्थानी म नि प्र श्री अभिनव शिवलिंगेश्वर महास्वामीजी मादन हिप्परगी उपस्थित राहून नागरिकांना योग, प्राणायाम व ध्यान याचे महत्त्व आपल्या आशीर्वचनामध्ये सांगितले. आर्ट ऑफ लिव्हिंग सोलापूर आश्रम येथून शिक्षक श्री संतोष होसमानीजी आणि राजू झुंजाजी यांनी सर्व नागरिकांना आर्ट ऑफ लिव्हिंग आणि अनेक विषयावर मार्गदर्शन केले. या शिबिराचे आयोजक श्री रेवणसिद्ध माशाळ व श्री श्रीशैल माशाळ होते. या शिबिरास दुधनी येथील श्री योग शिक्षक चंदू हिरली, श्री शंकरलिंग पादी सर, श्री शंकर भंदराड सर, श्री गुरुभाल परमशेट्टी, नागरिक आणि युवक वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.